कधी कधी माणूस फक्त हसतो, कारण रडायला कुणीच जवळ नसतं. मनातलं दुःख जेव्हा शब्दात नाही सांगता येत, तेव्हा डोळेच सर्व काही बोलून जातात. आपण ज्यांच्यासाठी सगळं काही सोडून देतो, तेच लोक शेवटी आपल्याला एकटं सोडून जातात. आयुष्यात काही वेळा माफ केलं हाच एकमेव पर्याय उरतो, कारण समजून घेतलं कुणाला जमतच नाही. मनातली वेदना किती खोल आहे हे समजायला लोकांना वेळ नसतो आणि आपल्याला पुन्हा सांगण्याची ताकद उरत नाही. जवळचं माणूस जेव्हा परकं होतं ना, तेव्हा आयुष्य सगळं गणितच बिघडतं. जे माणूस प्रत्येक वेळी आपली चूक मान्य करतं, ते खरंच आपल्यावर प्रेम करतं. बाकी सगळे आपलं दोषी ठरतात. काही नात्यांचं खरं सौंदर्य हेच असतं की ते कधीच समजून येत नाही, पण मनाला कायम भिडतात. कधी कधी लोक फक्त ठीक आहेस का असं विचारतात, पण आपल्याला त्याचं संपूर्ण आधार मिळतो. जेव्हा आपल्याला आपली किंमत कळते ना, तेव्हाच आपल्याला दुसऱ्यांच्या वागणुकीचं खरं उत्तर सापडतं. शब्दांनी नातं जोडता येतं, पण भावनांनीच ते टिकतं आणि नशिबानेच ते शेवटपर्यंत साथ देतं. मनापासून केलेलं प्रेम कधीच विसरता येत नाही, ते आठवणींच्या रूपात हृदयात कायम राहतं. काही माणसं आपल्याला इतकी आवडतात की त्यांचं नसणंही एक वेगळी वेदना बनून राहतं. आपण कितीही हसण्याचा प्रयत्न केला तरी आतलं रडणं डोळ्यातून कधी ना कधी ओघळतंच. कधी कधी आपण ज्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो, तेच आपल्याला विश्वासघात करतात आणि पुन्हा कुणावर विश्वास ठेवण्याची किंमत राहत नाही. आपलं दुःख सांगायला एखादा माणूस असावं, बाकी सगळे तर फक्त ऐकतात, समजून घेत नाहीत. एखाद्याचं आपल्यावरचं प्रेम हेच खऱ्या अर्थानं आपली ताकद असतं आणि त्याचं हरवणं सर्वात मोठं अपयश. जी माणसं खूप जवळची असतात, त्यांच्याच नकळत बोललेल्या शब्दांनी काळजात खोल जखम होते. आपण कुणासाठी काय केलं हे विसरलं जातं, पण आपण एकदाच दुर्लक्ष केलं की सगळं विसरलं जातं. मन कितीही कठीण बनवलं तरी काही आठवणींचा स्पर्श झाला की डोळे नकळत पाणावतात.